उन्हाळी वाळवणाचे प्रकार करतोय तर batata wafers झालेच पाहिजे की नाही? आता महाशिवरात्र जवळ आली. तुमचे देखील batata wafers सुकल्यानंतर काळे पडतात किंवा तळताना तांबूस होतात का? तर असं होऊ नये म्हणून शक्यतो टपोरा इंदोरी बटाटा विकत आणायचा. हा साल काढून थोडेसे जाड जाड काप करा, एकदम पातळ नका करू. आणि पाण्यामध्ये तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून थोडंसं तुरटीच्या पाण्यात ठेवा. बरं, खूप तुरटी घालू नका, जास्त जरी तुरटी घातली ना आणि खूप वेळ तुरटीच्या पाण्यात ठेवलं तर बटाटा एकतर तळताना फार तांबूस होतो. बरं, उकळत्या पाण्यामध्ये अगदी चार पाच मिनिटं म्हणजे बटाटा हलका लवचिक होईपर्यंत शिजवायचा आणि त्यानंतर उन्हात नाही तर हवेखाली सुकवायचा आणि सुकवून झाला की ऊन दाखवायचं. बघा काय मस्त पांढरे शुभ्र तळले की नाही. बरं, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बरं, उन्हाळी वाळवणात तुम्हाला सोपा वाटणारा पदार्थ कुठला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही करता का नाही घरी उन्हाळ्याचे वाळवण तेही सांगा.